मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं? वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं.
अभ्यासाचा कटाळा आला म्हणून लग्न केलं तर नवरा म्हणतोय,
तू फक्त शिक, माझा फुल सपोर्ट आहे तुला.
इतकं सुंदर दिसायची काय गरज?
माझ्या नवऱ्याला आवडतं मला साडीत पाहायला.
नाही, साडीत बघायला तर मलाही आवडतं तुम्हाला.
गप्प बसा, त्याला आवडत नाही माझ्याशी असं कोणी बोललेलं.
मला तर तोच आवडत नाही.
पण मला आवडतो, खूप आवडतो.
तू टोल नाक्यावर विमान विकतोस? किती भारी रे.
का ग?
तुझ्या तोंडाकडे बघून मला असं वाटलं की तू केसावर फुगे विकतोस.
मित्रांनो, वेळ खूप महत्वाचा असतो, त्यामुळे स्वतःचा नाही तर दुसऱ्याचा वाया घालवा.
50% बायका नवऱ्याला नावानं हाका मारतात, इतकी गड्यांची किंमत कमी झाली. ए श्याम, तुझ्या खिशात नाही दाम, काय उपयोग आहे? कोण कुणावर प्रेम करायला मोकळाय? माणसाची बायको सुद्धा 3 वर्षात 3 अंकी वाक्य बोलते. 3 वर्षात ऐका, 3 वर्ष लग्नाचे पहिल्या वर्षी बायको फार सिस्टमॅटिक बोलते. अहो अहो अहो, ऐकलं का? संपलं पहिलं वर्ष. नोकरी करणं काही सोपं नाही राहिलं. ज्यानं नोकरीला लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करावा लागतो. विरोधी पक्षाच्या गाडीत जरी बसला सस्पेंड, ते चालत नाही आता. दहाव्याचं खात नाही, श्राद्धाचं खात नाही, प्रचाराचा रसा लाल जुलाब होस्तोवर सोडित नाही. नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दीदी, मम्मी रडली, पप्पा रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्पा मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे. तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला मजा आणू द्या आज. आता आपल्याकडे सुशिक्षित कोण? बायकांनी चपला घालून चपात्या करणे. चपातीला पोळी म्हणती, पण पोळीला काय पोळा म्हणती का? काही साधं कळत नाही का तुला? चांगले बसून लोक जेवत होते, काय कोणाला किडा आला, काय कोणच्या बापाचं गेलं तर उभ्यानं जेवण सुरू झालं.
आणि लगेच ते वर नालायक टाकली हातात घेत <laughs> भात पान फटकं. मला एका नालायकानं विचारलं, एवढे संतांनी चमत्कार केला, रेडा बोलवला, भिंत चालवली, मग आताच्या एखाद्या कीर्तनकारानं का चालू नाही? त्याला मी म्हणलं, तुला बाकीचे बॉसची काय गरज आहे, तुला मी एकटा बाद झालो, तुला मी आता हे स्टेज अख्ख्या गावात चालून दाखवतो, तू फक्त वाघ हो बसून ये. आता तुमची बायको तुम्हाला बोलती ना, आमची काय ओवाळी तिला एवढंच बा, तुमची वाटेव बोलती ना, आमची दार लावून बोलती, पण बोलतीच ना घरोघर मातीच्या. काय मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसतात माणसं, येड्या बाबळीत, मोरीत, सिमेंटच्या नळीत, काही तर मोटरसायकलवर चांगल्या टाकून.
नो बॉलवर सिक्स मारल्यावर किती रन मिळतात?
54.
54?
हा मग.
कसा कसा?
9 बॉल आणि 6, बघा ना, 954.
अहो, मी तुमच्यासाठी ना जगातल्या कुठल्या पण कोपऱ्यात जाऊ शकते.
पण एक प्रॉमिस कर, तू कुठल्याही कोपऱ्यात जाशील तिथून परत यायचं नाही.
मला एक कळत नाही, हे मच्छर दिवसभर सोडून रात्रीच घरात का येतात? यांचं कुठलं ऑफिस 6 वाजता सुटतंय?
हल्ली कपडे धुवायला मजाच येत नाही.
का?
हे गुगल पे फोन पे आल्यापासून नवऱ्याच्या खिशात एक रुपयाच सापडतो, सापडला तर, नाही तर तो पण सापडत नाही. Cashless, go cashless.
Company बाहेरची येणार, मॅनेजर बाहेरचा येणार, वॉचमॅन आपला राहणार. राईट राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे. पण एक वाक्य लिहून घ्या, कुत्र्याला तुम्ही किती सांभाळा ते चावल्याशिवाय राहणार नाही. आईबापाला किती त्रास द्या, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार.
घर रस्त्यावर असेल तर घराची किंमत वाढते, शेती रस्त्यावर असेल तर शेतीची किंमत वाढते, पण माणूस रस्त्यावर आला की माणसाची किंमत संपते.
रख रख त्या रानातून.
डोळे येणे याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
ते हे
मी सांगते. May I come in? May I come in?
गुलाबाची कळी आणि मोगऱ्याचा गजरा, गुलाबाची कळी आणि मोगऱ्याचा गजरा, माझ्या येड्याच्या माग सगळ्या सटव्यांच्या नजरा.
तू टोल नाक्यावर विमान विकतोस? किती भारी रे.
का ग?
तुझ्या तोंडाकडे बघून मला असं वाटलं की तू केसावर फुगे विकतोस.
गुलाब आणून देणारा हा फेब्रुवारी पुरताच, पण कोथिंबीर आणून देणारा हाच खरा.
सुनी, मी माझ्या मोबाईलचा टॉर्च लावून माझाच मोबाईल अख्ख्या घरात शोधत बसलो होतो.
मग सापडलं का? अहो सांगा की सापडलं का? सांगा की.
सापडलं बाई.
लाख सुंदर व्यक्ती आहेत या जगात, पण जी व्यक्ती मनात बसते ना ती लाखात एक असते.
तुमचं लग्न झालंय?
नाही.
I love you.
Surat देखी है?
नहीं, एक ही बार अहमदाबाद गया था.
सुनी, डब्याला काय आणलेस?
विष आणले, विष.
खातो मी, आलो चक्कर मारून येतो.
आशाताई, ओ आशाताई, तुमच्या नवऱ्याचा काय स्वभाव आहे हो, गोड पेरू सारखा एकदम.
हो का?
हा.
मग त्या गोड पेरू मध्ये एक किडा आहे, किडा, तो नाही दिसला का तुम्हाला?
म्हणे मी तुझ्या घराला स्वर्ग बनवेल. बनवता तर ताईला वरण भात सुद्धा येत नाही, पण कॉन्फिडन्स तर बघा.
आजा, मी ना डीजे घ्यायचा विचार करतेय.
हे बाई, डीजे बीजे काय घेऊ नको, उगाच दिवसभर गल्लीत दंगा करतील.
अरे मी रात्री सगळे झोपल्यावर वाजवणार. तू टेन्शन घेऊ नकोस, कुणालाही कळणार नाही.
डिअर लव, मी तुला माझ्यासोबत दुखी बघू शकते, पण दुसऱ्या
तो कोलंबस आपल्या देशात जन्माला आला असता तर अमेरिकेचा शोधच लागला नसता का? तर त्याच्या बायकोने त्याला 10 प्रश्न विचारले असते, कुठं चालले, कशाला चालले, गरज आहे का, आणि मग चाललंय तर येताना भाजी घेऊन या.
ओ मॅडम, तुम्ही कुठले आहे?
मी लातूरचे आहो, तुम्ही कुठले आहो?
मी लग्न झाल्यापासून कुठलाच राहिलेला नाही.
अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की.
चांगला नवरा हा सगळ्यांनाच मिळतो, पण त्याची पारख फक्त शेजारणीला असते, बायकोला नाही.
घरची असून तिला बाय बाहेर पाठवली, स्वतःची सोडून दुसऱ्याची बायको पटवली.
सप्तपदीच्या वाटेवर मी नेहमी तुला साथ देईल, सप्तपदीच्या वाटेवर मी नेहमी तुला साथ देईल. तुझ्यासाठी 2 शर्ट घेताना माझ्यासाठी 4 साड्या आणि 2 ड्रेस घेईल.
नाही नाही.
अहो ऐका, आजकाल ना नवीनच ट्रेंड आलाय, सगळ्या बायका आपापल्या नवऱ्याचं नाव लिहित्यात.
होय काय?
मी काय म्हणते, मी पण लिहू का?
लिही की.
कुठं लिहू?
लिही की तुझ्या पप्पाच्या प्रॉपर्टीवर.
पोरींनो, 7 जन्म हाच नवरा भेटू दे म्हणून उपवास तर करत आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 7 जन्मापर्यंत सासू पण तीच भेटणार आहे.
आता मला सांगा, वडाच्या झाडाला वटवृक्ष का म्हणतात?
फार पूर्वी एक इंग्रज असा चालत चालला होता. त्याला एक वडाचे झाड दिसले. त्याला बघून तो म्हणाला, वाट वृक्ष.
नावं चांगली ठेवत जावा. मुलीचं नाव जानकी ठेवावं, किती सुंदर नाव आहे. जानकी, कौशल्या, भक्ती, श्रद्धा, गीता, ज्ञानेश्वरी, ओवी, किती सुंदर नाव आहे. गुड्डी, गुड्डी. अहो बाई, गुड्डी हे जर्शी कालवडीचं नाव आहे. एका बाईच्या पोरीचं नाव तर फजिती. फजिती. बाई कीर्तनाला आली आणि तिची पोरच चुकली. ती भेटन त्याला म्हणायची, ए बाबा माई फजिती पाहिली का, ए बाबा माई फजिती पाहिली का. तो म्हणायचा, माझी चप्पल सापडा तर तू काय फजिती पाहते.
तुझी गाडी तुला चालवता येत नाही का?
नाही, येती, थोडी थोडी येती, पण 2-3 वेळा मला फाईन बसला होता म्हणून मी चालवतच नाही.
का फाईन का बसला वहिनी?
ते मला सिग्नलचा प्रॉब्लेम होतो माझा.
अरे साधा आहे, लहान पोराला कळतं. लाल म्हणजे थांबा, हिरवा म्हणजे निघा आणि पिवळा म्हणजे अलर्ट राहा.
असं आहे होय? अरे मला वाटलं लाल म्हणजे नॉनव्हेज वाले चला, हिरवा म्हणजे व्हेज वाले चला,
आणि पिवळा म्हणजे
उपवास वाले चला.
मुझे दर्द रहता है.
हा, सगळी नाटक आहेत काम न करायची.
मुझे भूक नहीं लगती.
खोटं बोल नकोस. माझ्यासोबत कुठल्या लग्नात गेली, 4-4 दिवसात एकटंच खाऊन येते हावरी कुठली.
आधी ज्यावेळेस मोबाईल खाली पडायचा त्यावेळेस बॅटरी बाहेर पडायची आणि आता आत्मा.
बायको खुश तर नवरा खुश, नवरा खुश तर बायकोला प्रश्न, हा बाबा एवढा का खुश?
मोबाईल मध्ये एवढे सारे ॲप आहेत, पण बोट फिरून फिरून इंस्टाग्रामवरच जातं. खरं आहे ना?
अरे ये क्या कह रहे हो? मैंने
तो नहीं कहा था. अरे काय झालं बोंबलायला?
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, विचारू का?
हो, विचारा की.
मी एक गाणं म्हणणार आहे, त्या गाण्याची पुढची लाईन काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. दिल ने ये कहा है दिल से
मोहब्बत हो गई है तुमसे.
काय करावं बाबा ह्या बायकांना, ज्यांना कोणाला प्रश्न विचारेल त्यांना माझ्यावर मोहब्बतच व्हायली आहे.
अहो, ती शेजारची रुपाली बघा ना, कालपासून माझ्याशी बोलायचीच बंद झाली. काय झाले काय माहिती तिला.
अगं, काल मी तिचा व्हॉट्सअपचा डीपी बघितला आणि चुकून बढियाच्या ऐवजी बुढिया लिहिलं.
तुम्ही तर ना बाबा.
बोलायचंय ना जरा माणसासारखं बोलत जा, गाया म्हशीसारखं हम्म नका करत जाऊ. प्रत्येक माणूस तोपर्यंत डॅशिंग असतो जोपर्यंत त्याला बाशिंग बांधत नाहीत.
आधीच्या काळात काही नवीन पदार्थ बनवला की लोक आधी देवाला ठेवत होते आणि आता स्टेटसला.
अभ्यासाचा कटाळा आला म्हणून लग्न केलं तर नवरा म्हणतोय,
तू फक्त शिक, माझा फुल सपोर्ट आहे तुला.
बायको रंगाने सावळी असावी असा नियम आहे. गोरी बायको करू नये, कधीच करू नये. फुकाट मिळाली तरी करू नये. करून करायचं काय? उन्हात न्यावा तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हालती का?
पुरुषांना आवडणाऱ्या गोष्टी एकतर बेकायदेशीर असतात, दुसरं तर त्या महाग असतात आणि तिसरं म्हणजे त्या विवाहित असतात.
काव, तुम्हाला एवढं तरी माहित आहे का बायकोले खुश कसं ठेवत असते?
हा, पण कोणाच्या बायकोले?
तुला समोसा आवडतं का पॅटीस?
समोसा.
मग मी तुझ्या समोशामधला बटाटा होऊ का?
पण मी समोशामधला बटाटा फेकून देते रे. मुलींना आता उन्हाळा चालू झालाय, बाहेर जास्त फिरू नका, नाहीतर आलिया भटवरून कालिया भट व्हायला वेळ लागणार नाही.
लहानपणापासून. सुनी, IPL बघतेस का?
होय.
आवडीचा खेळाडू कोणता?
अक्षय कुमार.
खरा मित्र तोच ज्याला बघून बायको सुद्धा बोलते, आलं हे बेन परत, यानंच बिघडवलंय माझ्या नवऱ्याला.
हल्ली कपडे धुवायला मजाच येत नाही.
का?
हे गुगल पे फोन पे आल्यापासून नवऱ्याच्या खिशात एक रुपयाच सापडतो, सापडला तर, नाही तर तो पण सापडत नाही. Cashless, go cashless. जावई भांडे घासतो म्हणून तो देव माणूस, आणि आपला मुलगा सुनबाईला मदत करतो म्हणून तो बायकोचा बैल.
झेलमची लढाई कशी झाली?
बाई मी जाऊन येऊ.
कुठे?
झेलमला विचारून येतो.
सुनी, तुला एक विचारू का?
विचारा की.
जर एखादा माणूस चूक करते आणि माफी मागते तर त्याला काय म्हणायचं?
समजदार माणूस.
आणि चूक नसतानाही जे माफी मागते त्याला काय म्हणायचं?
नवरा.
थम्सअप प्यायल्यावर जर माणसं उड्या हाणीत असती तर आपण गाड्या घेतल्याच का आला असत्या? एक बाटली हाणली का सोलापूर. काय चाललंय? आणि समाजाला अजून जाग येण्या काळाची.
विदेशामध्ये लाईट गेली तर ते इलेक्ट्रिसिटी बोर्डला फोन लावतात, पण आपल्याकडे सगळ्यात पहिले बाहेर निघणार आणि बघणार आपलीच गेलीये का सगळ्या गल्लीची गेली.
कन्याला सुकन्या म्हणू शकतो, मग वरला सुवर म्हणू शकतो का?
प्रत्येक चिडलेल्या स्त्रीच्या मागे आता मी काय केलं असं विचारणारा शांत पुरुष असतोच. हा IPL चा महिना चालू आहे. इथे लोक भेटल्यानंतर एकमेकांची तब्येत नाही, स्कोर काय आहे ते विचारतात. मग तुमची कोणती टीम आहे?
बरं, हा जो आता प्रसंग झाला कसा वाटला?
नाही, मला आवडला आज जो नागपंचमीचा प्रसंग.
का? नागपंचमीचा?
त्यांचं नाव नागराज आहे ना?
राखी पौर्णिमा होती ती.
हो.
डिस्गस्टिंग.
Thank you, thank you.
सगळे आले.
Thank you. काय शिवाय देते तुम्हाला ती.
हो का?
मग
लिपस्टिक लावून आला की काय?